श्राविका संस्था संचलित पद्मश्री सुमतीबाई इंग्लिश मीडियम टेक्निकल हायस्कूलचा दहावी बोर्डचा निकाल शंभर टक्के लागला.
उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत याही वर्षी श्राविका संस्था संचलित पद्मश्री सुमतीबाई इंग्लिश मीडियम टेक्निकल हायस्कूलनं दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलं. यावर्षी हायस्कूलचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. एकूण चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली होती. सर्वच विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादित केलं. एकोणपन्नास विद्यार्थी विशेष प्रावीण्यानं, सत्तावीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर इतर आठ विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. श्रेया पटेल हिनं पाचशेपैकी चारशे बहात्तर गुण अर्थात चौऱ्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय इर्लेकर राघव पाचशेपैकी चारशे अडुसष्ट गुण त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के. गांगजी विनीत पाचशेपैकी चारशे चौसष्ट गुण ब्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के. चतुर्थ श्रवण पटेल पाचशेपैकी चारशे त्रेपन्न गुण नव्वद पूर्णांक साठ टक्के. मुजावर साजिद पाचवा क्रमांक पाचशेपैकी चारशे पन्नास गुण नव्वद टक्के. सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेचे सचिव हर्षवर्धन शहा, सीईओ देवाई शहा, वरिष्ठ दीप्ती शहा, शाळेच्या प्राचार्या स्वाती कांबळे, पर्यवेक्षक जयेश शिरढोणे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गानं अभिनंदन केलं.
I am Shreya Jasmine Kumar Patel. I was studying in Standard tenth of batch twenty twenty-three twenty-four. Today I secured ninety-four point four four zero percent from school and I am the topper of this Padmashri by Sumatibai English Medium Technical High School, Solapur. Today I am thankful for the school management, our headmaster, teachers and my siblings and all my friends and relatives. Thank you all for your support and being behind me every time during my this hard work.